G for glucose, G for genius आणि जी फॉर पार्ले जी. वेळेला चहा आणि सोबत पार्ले जी बिस्किट हवंच. अगदी स्वस्त, मस्त आणि जबरदस्त कॉम्बिनेशन. चाय बिस्कुटची ही अतूट जोडी, हे भन्नाट समीकरण जितकं जुनं तितकाच जुना आणि लोकप्रिय ब्रँड आहे पार्ले जी. भारतातील प्रत्येक शहरात आणि अगदी गाव खेड्यातील प्रत्येक दुकानात आणि टपरीवर हमखास मिळणारं एकमेव बिस्किट म्हणजे पार्ले जी. घराघरातील लहान थोर अशा प्रत्येकाला अगदी सवयीचा झालेला सुमारे ब्याऐंशी वर्ष जुना हा ब्रँड नेमका कसा घडला हे जाणून घेणं अतिशय रंजक आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondNilesh. एकोणीसशे एकोणतीस सालची गोष्ट आहे. रेशीम व्यापारी मोहनलाल दयाल यांनी मुंबईतील विलेपार्ले भागात एक जुना बंद कारखाना विकत घेतला. मिठाई बनवण्यासाठी त्यांनी हा कारखाना विकत घेतला होता. वास्तविक मोहनलाल यांच्यावर स्वदेशी चळवळीचा प्रभाव होता. देश आपला आहे तर उद्योगधंदे हे आपलेच असायला हवेत अशी त्यांची ठाम भूमिका होती. काही वर्षापूर्वी त्यांनी जर्मनीला जाऊन मिठाई बनवण्याची कला आत्मसात केली होती. एकोणीसशे एकोणतीस मध्येच ते मिठाई बनवण्याचं मशीन घेऊन भारतात परतले, जे मशीन त्यांनी जर्मनीतून त्या काळी साठ हजार रुपयांना विकत घेतलं होतं. आता या विकत घेतलेल्या कारखान्यात बारा जणांसह काम सुरू झालं. हे सर्वजण मोहनलाल यांच्या कुटुंबातील सदस्यच होते. कोणी इंजिनियर बनला तर कोणी मॅनेजर बनला आणि बाकीचे बनले मिठाई बनवणारे कारागीर. हे मोहनलाल आपल्या कामात इतके मग्न होते की त्यांनी कंपनीचं नावही ठरवलं नाही. म्हणून कालांतराने भारतातील या पहिल्या मिठाईच्या ब्रँडचं नाव त्याच्या जागेवरून ठेवण्यात आलं, ते म्हणजे पार्ले. पण इतकी वर्ष हा ब्रँड मिठाईच बनवत असे. कारखाना सुरू झाल्यानंतर दहा वर्षांनी पार्ले यांनी एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये बिस्किट बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत भारतात मिळणारी बिस्किट बाहेरून आयात केली जात होती, त्यामुळेच ती महाग होती. फक्त श्रीमंत व्यक्तीच ती बिस्किट विकत घेऊ शकत होते. United Biscuit, Huntley and Palmers, Britannia आणि ग्लॅक्सो असे ब्रिटिश ब्रँड्स त्या काळी प्रचंड प्रसिद्ध होते. पार्लेने मात्र सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या किमतीत आपली मेड इन इंडिया बिस्किटं बाजारात आणली. आता प्रत्येक भारतीय स्वस्त दरात देशी बिस्किट खाऊ लागला. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश भारतीय सैन्यात पार्ले बिस्किटांना मोठी मागणी होती. काळ पुढे सरकत गेला. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं. त्याच वर्षी पाकिस्तानची फाळणी झाली आणि देशात अचानक गव्हाचा तुटवडा निर्माण झाला.
गहू हा मुख्य स्रोत असल्याने पार्लेला ग्लुको बिस्किटांचं उत्पादन काही काळासाठी थांबवावं लागलं. आता काय करावं? कंपनी बंद पडत होती. या आलेल्या संकटावर मात करण्यासाठी पार्ले यांनी बार्लीपासून बिस्किटं बनवायला सुरुवात केली आणि लोकांनी स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली म्हणून ही बिस्किटं आवडीने खाल्ली देखील. एकोणीसशे साठच्या दशकापर्यंत इतर अनेक ब्रँड्सनी देखील ग्लुकोज बिस्किटं बाजारात आणली. त्यामुळे ग्राहकांमध्ये प्रचंड संभ्रम निर्माण होऊन पार्ले बिस्किटांच्या विक्रीवर परिणाम होऊ लागला. कंपनीने नवीन पॅकेजिंग तयार करण्याचा निर्णय घेतला. आता पिवळ्या मेणाच्या कागदात गुंडाळून पार्ले येऊ लागले. त्यावर लाल पार्ले ब्रँडिंग असलेल्या एका लहान मुलीचं चित्र होतं. नवीन ब्रँडिंग मुलांना आणि त्यांच्या आयांना भलतंच आवडलं, पण इतर ग्लुकोज बिस्किटांपासून पार्लेमध्ये काय खास वेगळे आहे हे कसं सांगायचं? म्हणूनच एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पार्ले ग्लुकोजचं पार्ले जी म्हणून पुनर्पॅकेजिंग करण्यात आलं. यामध्ये जी म्हणजे ग्लुकोज. पॅकेजिंग देखील मेणाच्या कागदापासून कमी किमतीच्या मुद्रित प्लास्टिकच्या कव्हर्समध्ये बदलण्यात आली. कंपनीच्या या पावलामुळे पार्ले बिस्किट इतर ब्रँडेड तसेच इतर बनावट कंपन्यांपेक्षा वेगळंच ठरलं. ब्रँडिंग आणि रिपॅकेजिंग नंतर पार्लेजीने एक नवीन टीव्ही जाहिरात तयार केली. यामध्ये एक जाडजूड आजोबा आपल्या नातवंडासोबत सुरात गात असत, स्वाद भरे शक्ती भरे पार्लेजी. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पार्लेजीने शक्तिमानला त्यांचा ब्रँड अँबॅसेडर, टीव्ही जगतातील देशी सुपरहिरो बनवला. शक्तिमानमुळे पार्लेजीच्या जाहिराती मुलांमध्ये खूपच लोकप्रिय झाल्या. यानंतर जी माने जिनियस, रोको मत टोको मत अशा टॅगलाईन्सने पार्लेजी नेहमीच चर्चेत राहिली. पार्लेजीने आपल्या जाहिरातींमध्ये सामाजिक संदेश आणि नॉस्टॅल्जियाचा वापर चांगल्या प्रकारे करून घेतला. दोन हजार तेरा मध्ये पार्लेजी किरकोळ विक्रीतील पाच हजार कोटींचा आकडा पार करणारा भारताचा पहिला F M C G brand बनला. आज पार्लेजीचे देशभरात एकशे तीस पेक्षा जास्त कारखाने आणि सुमारे पन्नास लाख रिटेल स्टोअर्स आहेत. दर महिन्याला पार्लेजी बिस्किटांच्या शंभर कोटीहून अधिक पॅकेट्सचं उत्पादन करते. पार्ले प्रॉडक्ट्स एकवीसहून अधिक देशांमध्ये निर्यात केली जातात. तर मित्रांनो, हा असा आहे पार्लेजी बिस्किटाचा जी फॉर ग्रेट प्रवास. जाता जाता आपल्याला एक प्रश्न की तुम्हाला पार्लेजी बिस्किट आवडते का? तुम्ही ते कसे खाता? काय आहेत तुमच्या आठवणी? का दुसरेच एखादे बिस्किट आहे आपले फेवरेट? आपली उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा.
आणि अशाच इतर ब्रँड स्टोरी ऐकण्यासाठी, ब्रँडिंग आणि बिझनेस वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, एफ बी, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.